नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभाग भरतीमध्ये साडेबारा हजार पदांसाठी भरती येणार आहे. लवकरच जाहिरात येणार, त्यासाठी तयारीत राहा. ही जाहिरात आहे गट क आणि गट ड पदासाठी. या पदांसाठी तयारी करताना सरळ सेवेच्या माध्यमातून तयारी करणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की जाहिरात कधी येणार आहे, पात्रता काय, कोण घेणार परीक्षा, परीक्षा पॅटर्न काय आणि आचारसंहितेबाबत काय असू शकतं. थोडक्यात हा व्हिडिओ बघण्याच्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, Ignite अकॅडमीकडे सरळ सेवेचे बॅचेस पण चालू आहेत. सो नक्कीच याचा फायदा तुम्हाला करून घ्यायचा असेल तर लगेच तयारीला लागा. आता वन बाय वन आपण बघूया. यामध्ये <clears throat> पहिलं ही जाहिरात आली बघा, चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे. आदिवासी विभागात होणार साडेबारा हजार पदभरती, म्हणजे खूप मोठ्या संख्येने पदभरती होणार आहे. आपण जर बघितलं तर ही या जाहिरातीमध्ये सांगितल्याप्रमाणे लोकमतनी जाहिरात दिली आहे, साडेबारा हजार पदांसाठी ही जाहिरात आहे. यामध्ये विनाविलंब भरती प्रक्रिया राबवण्याबाबत यावी असे आदेश सामान्य प्रशासन विभागाने दिलेले आहे. आता आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये आदिवासींसाठी राखीव मात्र बिगर आदिवासींना बळकावल्याचा आरोप बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. म्हणजे असे अशा जागा आहेत की ज्या जागा फक्त आदिवासींसाठीच आहे, त्यात बिगर आदिवासीच्या जागा सुद्धा भरल्या, बिगर आदिवासी असणाऱ्या उमेदवारांकडून जागा भरल्या गेला अशी बऱ्याच प्रमाणामध्ये काय आरोप केले जात होते. आता यामध्ये दोन हजार एकोणावीस मध्येच हे आदेश दिले होते, दोन हजार एकोणावीस मध्ये आदेश दिले होते, त्यानुसार एम पी एस सी मधून गट अ आणि गट ब ची पदं बऱ्या प्रमाणात भरण्यात आली होती. मात्र गट क आणि गट ड ची पदं ही आतापर्यंत रिक्तच आहे, रिक्तच आहे अजूनपर्यंत. बावीस मध्ये यावरती आदेश दिले होते बघा, दोन हजार बावीस मध्ये आदेश दिले होते. आदेश दिल्यानंतर बघा इथे लक्षात तुम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण करायची होती. आदेश दिल्यानंतर एम पी एस सी मधून भरण्यात आली होती, पण त्यानंतर एकतीस जुलै दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश असूनही चौदा डिसेंबर दोन हजार बावीस चा हा आदेश होता. आता दीड वर्ष होऊन गेले तरी पण अजून ह्या भरती प्रक्रियेला वेग आलेला नाहीये. पण आता नुकतंच सरकारने सामान्य प्रशासन विभागाने हा आदेश दिला आहे, म्हणजे साडेबारा हजार पदांची भरती होण्यासंदर्भात लवकरच जाहिरात येणार आहे. त्याबाबत Ignite अकॅडमीकडे सर्व समावेशक आणि सरळ सेवेची बॅच फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयात अवेलेबल आहे. लगेच जॉईन करू शकता तुम्ही, कारण ही जर जाहिरात आली तर एक्झाम लवकरात लवकर टी सी एस किंवा I B P S घेण्याची शक्यता आहे. आता पाठीमागची दोन हजार तेवीस मध्ये जाहिरात आली बघा, सरळ सेवेची गट कशी होती जाहिरात बघा, म्हणजे त्यामध्ये जी एक्झाम घेतली गेली ती I B P S ने घेतलेली, I B P S ने. सो आता शक्यता आहे I B P S exam घेईल, पण जेव्हा जाहिरात येईल तेव्हा आपल्याला कळलंच. पण I B P एसच्या पॅटर्ननुसार तुम्हाला इथे अभ्यास करणं आता तरी तुर्तास गरजेचं आहे. बघा ही दोन हजार तेवीस ची जाहिरात आहे. दोन हजार तेवीस मध्ये गट क पदासाठी गट क पदासाठी जाहिरात आली होती. यामध्ये कोणकोणती पदं होती बघा, वर्ग तीन ची पदं कोणती होती, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, मुख्य लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, आदिवासी विकास निरीक्षक नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, लघु टंकलेखक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल सहाय्यक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, प्राथमिक शिक्षण सेवक नॉन पेसा, माध्यमिक शिक्षण सेवक नॉन पेसा, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक नॉन पेसा, आयुक्त कार्यालयाच्या स्तरावरील उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक इत्यादी पद मागच्या वर्षात ही भरली गट क ची जाहिरात होती बघा. आता गट क आणि गट ड ची असल्यामुळे ही जर पदं बघितले एकोणावीस पदं मागच्या वर्षी यात भरली गेली होती, पण बऱ्या प्रमाणात रिक्त पदं आहेत. आणि गट ड जर आपण बघितलं तर गट ड मध्ये तुम्हाला कामाठी, शिपाई, चौकीदार, स्वयंपाकी आणि काळजीवाहक असे पदं गट ड मध्ये भरले जाणार आहे. आता ही एक्झाम जर आपण बघितली तर एक्झाम मध्ये कोण फॉर्म भरू शकतं, तर ह्या एक्झामला जे वेगवेगळी पदं आहेत ह्या वेगवेगळ्या पदांसाठी जी एज्युकेशन क्रायटेरिया आहे त्यामध्ये दहावी पास विद्यार्थी फॉर्म भरतोय, बारावी पास पण भरतोय, पदवी पण भरतोय आणि विशिष्ट व्यावसायिक शिक्षण असणारा विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकणार आहे. जेव्हा ऍड येईल तेव्हा डिटेलमध्ये सांगेल तुम्हाला, पण तयारीत राहा. तुमचं जर शिक्षण बारावी, दहावी किंवा पदवी झाला असेल तयारीत राहा, ही ऍड तुमच्यासाठी येणार आहे. परीक्षेचे टप्पे कसे असतात? लेखी परीक्षा असते शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी आणि कागदपत्रे पडताळणी असे दोनच टप्पे असतात. कागदपत्र आत्ताच रेडी करून ठेवा, कोणते कोणते कागदपत्र लागतात याच्याबद्दलचे भरपूर व्हिडिओ मी घेतलेले आहे, सगळे व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि तुमचे डॉक्युमेंट्स तयार करून ठेवा. त्यानंतर इथे जर बघितलं तर ही बघा, तुम्हाला मी आत्ताच बोललो की किती मार्कांना आहे, तर ही बघा सगळ्याच पदांसाठी दोनशे मार्कांची एक्झाम आहे आणि मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी चार विषय असतात. सरळ सेवेच्या माध्यमातून हे चार विषय असतात. साधारणतः एक एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन तास वेळ आहे. तुम्हाला इथे प्रश्न सोडवायचे, शंभर प्रश्न एकशे वीस मिनिटांमध्ये एका मिनिटापेक्षा जास्त वेळ एका प्रश्नाला मिळतोय. सो अशा पद्धतीने ही एक्झाम होऊ शकते. हा पॅटर्न तुम्ही थोडक्यात लक्षात घ्या. परीक्षा कोण घेणार, जास्त शक्यता आहे ही एक्झाम I B P S घेईल, पण आता जेव्हा ऍड येईल तेव्हा कळलंच, कारण कोण ही एक्झाम कंडक्ट करतं. टी सी एस पण घेऊ शकते, पण सध्या आतापर्यंत घेतली I B P S नी, आता ही एक्झाम टी सी एस घेते I B P S ते आपण बघूया. जसं की बी एम सी एक्झाम पूर्वी I B P S घेत होती, आता टी सी एस घेते. सो हा बदल जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. दुसरं, या संदर्भातली सरळ सेवा बॅच आपल्याकडे अवेलेबल, लगेच जॉईन करा, तयारीत राहा. ही ऍड लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे. बघा आचारसंहिता जर आपण बघितली तर आचारसंहिता लागू शकते पंधरा ऑक्टोबरच्या आसपास, कारण नोव्हेंबरमध्ये दिवाळीनंतर म्हणजे एकतीस ऑक्टोबरला दिवाळी आहे, एकतीस ऑक्टोबर नंतर तुमची निवडणुका होणार आहे. त्याच्या अगोदर म्हणजे पंधरा ऑक्टोबर पासून आचारसंहिता जर लागली तर ही एक्झाम एकतर आचारसंहितेच्या अगोदर होऊ शकते ऍड येऊन, नाहीतर दिवाळीनंतर तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. सो तयारीत राहणं खूप महत्त्वाचं आहे. या संदर्भात काही अडचण असेल तर नंबर मी तुम्हाला शेअर केला, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कमेंटमध्ये काही प्रश्न असेल तर टाकायला विसरू नका. धन्यवाद.